एका महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. अहमदनगर शहरातील तारकपूर बस स्थानकाशेजारील रामवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका महिलेवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तर उपनगरात राहणाऱ्या पीडित महिलेने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये एक वकील, एक पोलीस अधिकाऱ्याचाही समावेश आहे. अफरोज शेख, कुलकर्णी वकील, तसेच पोलीस अधिकारी विकास वाघ, आरती वाघ आणि अफरोजचा मामा यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी समाजसेवेच्या कामाकरिता तारकपूर बस स्थानका शेजारून रामवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यानं जात असताना अफरोज शेख आणि आरती वाघ यांनी फिर्यादी महिलेचे पाय धरले आणि कुलकर्णी वकील, पोलीस अधिकारी विकास वाघ, अफरोजचा मामा यांनी फिर्यादीचे कपडे फाडत इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं अत्याचार केलाय. फिर्यादीने आरडाओरडा करत तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता अफरोज शेख आणि आरती वाघ यांनी फिर्यादीस पुन्हा पकडून शिवीगाळ आणि मारहाण केली असं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणाचा अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पी ए श्रीवास्तव करत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.